महिला संघटन व महिलांचे विविध समस्या यांच्यावर चर्चा. राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष सौ.रुपालीताई चाकणकर यांचा कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावेळी कागल कोल्हापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सांगली जिल्ह्यातील महिला पदाधिकारी यांनी प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांची भेट घेऊन त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व सांगली जिल्हा महिला संघटन व महिलांच्या विविध समस्या यांच्यावर व विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष यांनी महिलांना मार्गदर्शन केले व सांगली जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांनी तळागाळातील शेवटच्या माणसांपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची धोरणे पोहोचवा व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र दौरा करण्यात येणार असल्याची माहिती यावेळेस प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी दिली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, प्रदेश सहसचिव जयश्री भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष आयेशा शेख, सांगली शहराध्यक्ष उषाताई गायकवाड, कुपवाड शहराध्यक्ष सुनीता जगधने, कुपवाड कार्याध्यक्ष श्यामल ढोबळे, मनीषा विभूते सह राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीचे रिपीट. सह राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी रिपीट. सह राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.